मालवण राजकोट इथं शिवसृष्टी उभारण्याच्या संदर्भात अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या मंत्रालयातील दालनात बैठक पार पडली. या बैठकीत नियोजित शिवसृष्टी आराखड्याच्या आर्थिक तरतुदीला मान्यता देण्यात आली आहे. कुडाळ, पिंगुळी, काळेपाणी, झाराप आणि साळगाव अशा विविध ठिकाणी झालेल्या सहा घरफोडीच्या गुन्ह्याची उकल करण्यात कुडाळ पोलिसांना यश आलं. या प्रकरणी सराईत गुन्हेगार असलेल्या रामचंद्र उर्फ अभय अंकुश घाडी या संशयिताला ताब्यात घेतलंय. वैभववाडी तालुक्यातील अरुणा प्रकल्पग्रस्तांच्या वाढीव मागण्यांसंदर्भात मत्स्य व्यवसाय मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची मंत्रालयात बैठक पार पडली. विधानसभा निवडणूक बोगस झाली असं म्हणत काँग्रेस जिल्हाध्यक्षांनी याविरोधात कणकवली शहरात गुरुवारी मशाल यात्रा काढण्यात येणार आहे. सावंतवाडीत वाढती पार्किंग समस्या असल्यामुळे नगरपरिषद प्रशासनानं ठिकठिकाणी नो पार्किंगचे फलक लावल्यात. मात्र वाहनधारकांकडून नो पार्किंगच्या फलकावरच पार्किंग करत नियम धाब्यावर बसवले जात आहेत. वेंगुर्ल्यातील होडावड्यात इंडियन ब्लू फ्रॉक या बेडकानं चक्क नानेटी साप गेल्याचं समोर आलंय. वन्यजीव अभ्यासक मंगेश माणगावकर यांच्या घरी असलेल्या बेडूक उद्यानात ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कणकवली शहरात सध्या भटक्या कुत्र्यांचा उच्छाद सुरू आहे. मागील काही दिवसांमध्ये अनेक जण कुत्र्यांच्या हल्ल्यांमध्ये जखमी झाले आहेत. दोडामार्ग तिलारी गोवा मार्गावर एका वाहनातून डिझेल लीक होऊन रस्ता सुळसुळीत झाला होता. यावरून जाताना रस्त्यावर आठ वाहनं घसरून पडली. तळकट कोळझल परिसरात मागील काही दिवसांपासून जंगली हत्तींचं धुमशान सुरू आहे. परिणामी येथील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. सिंधुदुर्ग, गोवा, कर्नाटक या राज्यांना लागून असलेल्या दोडामार्ग तालुक्यातील वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला मांगेली धबधबा प्रवाहित झालाय. आडिलीत आठ दिवसांपूर्वी वीस फूट खोल जुन्या विहिरीत पडलेल्या कुत्र्याला प्राणीमित्र दीपक दुतोंडकर यांनी जीवदान दिलंय. मुंबईतील वरळी इथं पार पडलेल्या Captain S J Ezekiel Memorial State Shooting Championship स्पर्धेत सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या तुषार काशीराम पवार यांनी पन्नास मीटर बावीस रायफल प्रोन प्रकारात रौप्य पदक पटकावलंय. रत्नागिरी तालुक्यातील कोतवडे गणपतीपुळे मार्गावर बिबट्याचं दर्शन झालं. जवळपास चार ते पाच मिनिटं हा बिबट्या रस्त्यावरच थांबून होता. गणपतीपुळ्याचे उमेश घनवटकर यांनी त्याचा व्हिडिओ चित्रित केला. दळणवळणासाठी महामार्ग रस्ते विकास सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गासाठीची दोन हजार सव्वीसची दिलेली डेडलाईन ही अंतिमच असेल अशी माहिती आमदार विक्रांत पाटील यांनी दिली आहे. राज्यातील महत्त्वपूर्ण निर्णयांसाठी गोवा विधानसभेचं पावसाळी अधिवेशन बावीस जुलैपासून सुरू होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिली आहे. सोलापूर ते गोवा अशी विमानसेवा नऊ जूनपासून सुरू झाली आहे. या सेवेमुळे गोयकरांना सोलापूरच्या तीर्थस्थळांच्या भेटी घेता येतील. तसेच गोवा सोलापूर दोघांसाठी ही सेवा फायद्याची ठरेल असा विश्वास गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
गोवा वैद्यकीय महाविद्यालयात घडलेल्या घटनेनंतर आरोग्य खात्यानं डिचोली येथील सामाजिक आरोग्य केंद्रामध्ये पत्रकारांना प्रवेश वर्ज्य असा फलक लावला, मात्र त्यामुळे पत्रकारांमध्ये एकच खळबळ उडाली. भारतीय हवामान खातं आणि कर्नाटक राज्य नैसर्गिक आपत्ती विभागानं बारा ते चौदा जूनपर्यंत कारवार जिल्ह्यासह कर्नाटक किनारपट्टी भागात रेड अलर्ट घोषित केला आहे. ऋतुजा सुकुमार राजगे या गर्भवती महिलेनं सासरच्या मंडळींकडून धर्मांतरणासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी पतीसह सासू सासरे अशा तिघांनाही अटक केली आहे. आधार कार्ड आणि ओटीपी शिवाय रेल्वेचं तात्काळ तिकीट बुक करता येणार नाही. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून तात्काळ तिकीट बुक करण्यासाठी आधार आधारित ओटीपी आवश्यक असणार असल्याचं रेल्वेनं स्पष्ट केलं आहे. मुंबईत शिवसेना भवन आणि राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थासमोर वाढदिवसानिमित्त आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांचे फोटो असलेले युवा सेनेनं बॅनर लावलेत. मनसेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच राज ठाकरे हे ठाकरे गटाशी संबंधित एखाद्या फलकावर झळकले. केरळमध्ये नऊशे एकेचाळीस गावांपैकी दोनशे त्र्याहत्तर गावात वन्य प्राण्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. मनुष्यांचे बळीही गेलेत. त्यामुळे केरळ सरकारनं यावर उपाय म्हणून वन्य प्राण्यांना मारण्यासाठी केंद्र सरकारकडे परवानगी मागितली आहे. मेघालयमध्ये झालेल्या राजा रघुवंशी हत्याकांडात एक मोठी माहिती समोर आली आहे. चौकशी दरम्यान सोनम रघुवंशीनं तिचा पती राजा रघुवंशीच्या हत्येचा कटात सहभागी असल्याची कबुली दिली आहे. सुप्रसिद्ध फूड गाईड टेस्ट ॲटलासनं नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या जगातील पन्नास सर्वोत्तम ब्रेकफास्ट यादीत भारताच्या मिसळ, छोले भटुरे आणि पराठा या तीन पारंपरिक पदार्थांनी स्थान मिळवलंय. या यादीत महाराष्ट्राच्या मिसळनं थेट टॉप टेन मध्ये आहे. भारताची लोकसंख्या दोन हजार पंचवीस अखेर एक पॉईंट सेहेचाळीस अब्जापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे, असं संयुक्त राष्ट्राच्या नवीन अहवालात नमूद करण्यात आलंय.